श्री दत्त मंदिर देवस्थान, ब्राह्मण गल्ली, वाशी, जिल्हा धाराशिव येथे 19 डिसेंबर ते 27 डिसेंबर अखेर श्री दत्त जन्मोत्सव व गुरुचरित्र पारायण सोहळ्याचा कार्यक्रम अत्यंत भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. त्यानिमित्ताने हरिभक्तपरायण मच्छिंद्र महाराज भोसले पैठण, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वरीताई जगताप बोधेगाव, राष्ट्रीय प्रबोधनकार पंढरीनाथ महाराज चाटे जालना, हरिभक्तपरायण परशुराम महाराज कव्हाळे बीड, हरिभक्तपरायण बाबू महाराज न्हावेकर गंगाखेड व हरिभक्तपरायण सुनील महाराज आष्टीकर यांचे सुश्राव्य कीर्तन झाले. 27 डिसेंबर रोजी हरिभक्तपरायण सरोजिनीताई व आसावरीताई बोधनकर यांचा भक्तिसंगीताचा कार्यक्रम होणार आहे. मंगळवार 26 डिसेंबर रोजी सकाळी 6 वाजता श्रींस रुद्राभिषेक करण्यात आला. दुपारी 11 वाजता शहरातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये महिला टाळवृंद कार्यक्रम आकर्षक झाला. तसेच सायंकाळी 4 ते 6 हरिभक्तपरायण सुनील महाराज आष्टीकर यांचे सुश्राव्य असे दत्त जन्मोत्सव कीर्तन पार पडले. त्यानंतर दत्तात्रेयाचा जन्म झाल्यानंतर सर्व भाविकांनी फुलांचा वर्षाव केला, तर महिलांनी सुमधुर असे पाळणा गीत म्हटले. त्यानंतर सर्व भाविक भक्तांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात महिलांचा समावेश होता. दत्तात्रेयाच्या दर्शनासाठी येथील शिवसेना नेते प्रशांत बाबा चेडे यांनी भक्तिभावाने दर्शन घेतले व वाशीच्या जनतेला सुखी, आनंदात व समाधानी ठेव अशी मागणी केली. बुधवार 27 रोजी श्री माधवराव भानुदासराव पवार यांच्या वतीने महाप्रसादाचा सर्व भक्तांना लाभ होणार आहे. एकंदरीत श्री दत्त जन्मोत्सव सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला.
श्रीमन्महामंगलमूर्तये नमः. समुखश्चैकदन्तस्य कपिलो गजकर्णिकः लम्बोदरस्य विकटो विघ्नाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजानना द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयात् विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा.
पण पाणी कळतं का आम्हाला? आमच्या जमिनीतलं पाणी कुणाला कळतं? पायाळूला कळतं. लक्ष देऊन ऐका, आमच्या जमिनीतलं पाणी पायाळूला कळतंय. आमच्या जमिनीतला देव संतांना कळतो. नीट लक्ष देऊन ऐका. पायाळू सांगतो देव कस, पाणी कुठे, आणि संत सांगतात दत्तप्रभू कुठे. आलं लक्षात? आम्ही देवाला नाही पाहिलं, आम्ही कोणत्याच देवाला पाहिलं नाही. लक्ष देऊन ऐका. पण ज्यांनी भगवान दत्तप्रभूला पाहिलंय त्या संतावर आमचा विश्वास आहे, म्हणून आम्हाला त्याच्या स्वरूपाची जाण करून घेता आली पाहिजे. लक्षात ठेवा, त्यांच्यावर विश्वास आहे आमचा. कुणावर? ज्यांनी